नमस्कार मंडळी, श्रीमद टेंबेस्वामी महाराजांच्या चरित्रातील आणखी एक प्रसंग आज आपण पाहणार आहोत. यातून आपण गुरुकृपा याविषयी जाणून घेणार आहोत. आवडल्यास इतरांना शेअर करा व नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता प्रसंग पाहू. हरिओम. महतपुरम येथे श्री महाराजांचे वास्तव्य काही दिवस झाले. तेथे एक कालीभक्त ब्राह्मण कालीभैया या नावाने राहत होता. आचार्य धर्माप्रमाणे वागून अनेक वर्ष त्यांनी चांगलीच उपासना केली. शेवटी तो तत्वज्ञान संपन्न झाला. एकदा ग्वाल्हेरच्या शिंदे सरकाराने श्रावणात एक लक्ष ब्राह्मण भोजन घातले. त्यावेळी तेथे जाऊन पंक्तीत बसून त्याने अन्न खाल्ले व त्या वेळेपासून तो दगड मारणे, शिव्या देणे असे वेड्यासारखे वर्तन करू लागला. त्यावेळी लोक काळू भैयाला वेडा समजून त्रास देऊ लागले, थट्टा करू लागले. श्री महाराजांनी ते पाहिले व काळू भैयाची योग्यता जाणून त्यांनी सर्व लोकांना काळू भैया हा एक सिद्ध पुरुष असल्याचे सांगितले. मग मात्र लोकांनी भीती वाटून ते काळू भैया बरोबर आदराने वागू लागले. काळू भैयाची एक निष्ठेने सेवा करणारा रामजी नावाचा ब्राह्मण त्यांच्याबरोबर होता. तो त्यांना स्नान घालून जेवण देत असे. त्यांचे वस्त्र नीटनेटके धुवून ठेवणे ही कामे तो करायचा. ते कोठे गेल्यास परत घरी आणून निजवणे अशी त्यांची ती सेवा करीत होता. रामजीने काळूभैयांना एक मोठी काठी हातात धरण्यास दिली होती. एकदा रामजीचे गुरु त्या गावी आले असताना त्यांच्या समक्ष काळूभैयाने रामाजींना त्याच काठीने बेदम मारले. शेवटी काठीचे तुकडे तुकडे झाले. ते तुकडे त्यांनी रामाजीच्या अंगावर फेकून मारले. ते रामाजीस म्हणाले, ले तेरी लकडी, असे म्हणून तिथून ते लांब निघून गेले. रामाजीने आपल्यास काहीही माराचा त्रास झालाच नाही, उलट फुलांचा वर्षाव झाल्याचे त्यांनी लोकांना सांगितले. त्या दिवसापासून रामाजी एक जीवनमुक्तासारखा निश्चिंत राहू लागला. गुरुकृपेचे फळ त्याला मिळाले. आता मतितार्थ पाहू.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचनम. कृष्णाने अर्जुनाला महत्वाची टीप दिली. काय अर्थ असेल त्याच्या पाठीमागे पहा बरं. सुख दुःखाच्या पलीकडे जाण्याचा मार्ग एकाच वाक्यात कृष्णाने सांगितला. तू फळाची आशा करू नकोस, कर्म करीत राहा. किती सोपा अर्थ आहे. तू जर माझ्यावरती सर्व सोपवलं तर तुला सुख दुःखच राहणार नाही. अहो, समर्पणच झाल्यावर काय आशा राहणार आहे? त्यामुळे निराशाही पदरी पडणार नाही. मग काय, चांगलं झालं तरी सुख नाही आणि वाईट झालं तरी दुःख नाही. दुसरं म्हणजे कशाची आसक्ती नाही. आसक्तीच्या पाठीमागे लोभ दडलेला असतो. हेवा नाही, त्यामुळे द्वेष मत्सर नाही. हे सर्व तर बाजूलाच राहिले. द्वेष मत्सर नाही म्हणजे क्रोधाला पण जागाच नाही. म्हणजेच काय, आनंदी आनंदच. जिद्द असावी, महत्वाकांक्षा असावी, पण पराभव आला तरी माघार नसावी. त्याच दुःखाला कवटाळून आपण बसू नये. हेच कृष्णाने सांगितलं, समर्पण करा म्हणजे सर्व आनंदी आनंदच मिळेल. ईश्वरी कृपेने दोन वेळचं जेवण नक्की मिळतं. त्याचप्रमाणे सद्गुरूंकडून मिळालेलं ज्ञान परिपूर्ण असतं. पचण्या एवढेच ते ज्ञान आपल्याला देत असतात. शक्तीचा साठाही ते देत असतात. तो जपून ठेवणे हे गरजेचे असते. आपले काम हे ईश्वराचेच काम समजून ते करणे हेच कर्तव्य समजावे. म्हणून प्रत्येक कामात प्रेम, निष्ठा, निस्वार्थीपणा असावा. असो, आता अन्वयार्थाकडे वळू. साधकाची उपासना ही केवळ आपल्या सद्गुरूंवर पूर्ण निष्ठा, विश्वास ठेवल्याने शुद्ध होते. जेवढी उपासना शुद्ध तेवढे साधकाचे, शिष्याचे अस्तित्व चांगले असते. शिष्याची गुरुवर पूर्ण श्रद्धा असावी, समर्पणाची भावना असावी. श्रद्धा आणि समर्पणाचे दोन स्तर आहेत. श्रद्धा असते म्हणून आपण सद्गुरूंकडे पोहोचतो, पण तेथे समर्पणाचा भाव असेलच असे तर होत नाही ना. समर्पण सेवाभावात असावा. मुळात समर्पण हे सेवाभाव परिपक्व करत असते. समर्पण हे गुरु शिष्याचे संबंध दृढ बनवतात. सर्व साधनांचा, उपासनेचा शेवट समर्पणातच होऊ द्यावा. शेवटी समर्पण साधकाला स्वतःच सामावून घेते.
शेवटी गुरु शिष्याचा कल्याणाचा विचार करतात आणि उपायही तेच करत असतात. गुरु कृपा केवलम. ठीक आहे, आता पुढच्या भागात भेटू. इथेच थांबू. Gurudev दत्त.